नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. महापालिकेत आपल्या स्तरावर सतत पाठपुरावा करून ख्रिस्ती समाजाला दफनभूमीची जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांचे ख्रिस्ती समाज बांधवांच्या वतीने आभार मानत सत्कार करण्यात आला. महानगरपालिकेत आपल्या स्तरावर सतत पाठपुरावा करून ख्रिस्ती समाजाला दफनभूमीची जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांचा ख्रिस्ती समाज बांधवांच्या वतीने सत्कार करत आभार मानण्यात आले. Ahmednagar शहरात ख्रिस्ती समाज मोठ्या संख्येत असून ख्रिस्ती समाजाला दफनभूमीची जागा मिळावी अशी मागणी समाज बांधवांची होती. या मागणीकरिता Ahmednagar District Priest Association, Alpha Omega Christian महासंघ या मागणीकरिता महानगरपालिकेकडे पाठपुरावा करत होता. ख्रिस्ती समाज बांधवांना दफनभूमीची जागा मिळावी हा ठराव 2010 साली महानगरपालिकेच्या सभेत मंजूरही करण्यात आला होता. मात्र त्यानंतर त्या ठरावावर कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी करण्यात आली नव्हती. ख्रिस्ती समाज बांधवांची ही अडचण लक्षात घेता नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी या प्रश्नांसंदर्भात महानगरपालिका अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा केला. शेवटी आज अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले. ख्रिस्ती समाज बांधवांच्या दफनभूमीकरिता महापालिका हद्दीतील नालेगाव येथील सिटी सर्वे नंबर 221 मधील शहर विकास योजनेमध्ये आरक्षित असलेली जागा ख्रिस्ती समाजाच्या दफनभूमीसाठी देण्यात आली आहे. त्या संदर्भातील महानगरपालिका आयुक्तांच्या स्वाक्षरीचे पत्र नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी ख्रिस्ती समाज बांधवांना सुपूर्द केले. निस्वार्थी भावनेने नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी ख्रिस्ती समाज बांधवांसाठी दिलेल्या योगदानाबद्दल Ahmednagar District Priest Association, Alpha Omega Christian महासंघ तसेच ख्रिस्ती समाज बांधवांच्या वतीने नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांचे आभार मानण्यात आले.
माझं नाव Reverend Tarachand Ebenezer Chakranarayan, Ahmednagar district priest असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे आणि गेले 25 वर्षापासून धार्मिक आणि सामाजिक कार्य मी करत आहे. आमच्या Ahmednagar शहरामध्ये अनेक वर्षापासून दफनभूमीचा एक प्रलंबित प्रश्न होता आणि 2003 पासून आम्ही Ahmednagar शहरामध्ये ख्रिश्चन समाजाला दफनभूमी मिळावी यासाठी Ahmednagar डिस्ट्रिक्ट प्रिस्ट असोसिएशनतर्फे आम्ही पाठपुरावा करत होतो आणि 2025/10/2010 रोजी Ahmednagar महानगरपालिकेमध्ये याविषयीचा ठराव महासभेमध्ये संमत करण्यात आला होता, परंतु अद्याप पावेतो आजपर्यंत त्या ठरावाची अंमलबजावणी झाली नव्हती. परंतु आम्ही समस्त ख्रिस्ती समाजातर्फे माननीय बाळासाहेब बोराटे यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी हा प्रश्न आपल्या हातात घेतला आणि प्रामाणिकपणे या ख्रिश्चन समाजाच्या मागणीचा त्यांनी स्वतः पाठपुरावा केला. नगर सचिव असू द्यात, नगर रचनाकार असू द्यात, आयुक्त साहेब असू द्यात, या सर्वांकडं त्यांनी पर्सनली पाठपुरावा केला आणि आज त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज रोजी Ahmednagar महानगरपालिकेचं आयुक्ताच्या संमतीने मिळालेलं पत्र Ahmednagar डिस्ट्रिक्ट प्रीस्ट असोसिएशनला मिळालेलं आहे. Ahmednagar समाजातील सर्व ख्रिस्ती बांधवांतर्फे आणि Ahmednagar district priest association, Alpha Omega Christian Mahasangh, सेवा संघटना आणि समस्त ख्रिस्ती बांधवांतर्फे माननीय श्री बाळासाहेब बोराटे यांचे आणि महानगरमधील सर्व अधिकाऱ्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आम्ही प्रभू येशूच्या नावात आभार मानतो.
नगरसेवक पदावर असताना आपल्या पदाचा वापर फक्त समाजसेवेकरिता करत आलो असून यापुढेही प्रत्येक समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील असा विश्वास नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी यावेळी व्यक्त केला.
सर्व ख्रिश्चन बांधवांचे मी मनापासून धन्यवाद देईन. मला मकासरे साहेब तुम्ही म्हणल्याप्रमाणे व्यायाम करता येतो, बोलता येत नाही जास्त, त्याच्यामुळं आणि काम करता येतं जास्त. तर मी हा प्रश्न जो आहे तर मी विरोधी पक्षनेता असताना गेल्या 6 महिन्यापासून या कामाच्या पाठपुरावा करत आलो मी. ज्यावेळेस मी विरोधी पक्षनेता म्हणून तिथं बसल्यानंतर महानगरपालिकेत हा ठराव कधी झाला हे देखील मला माहीत नव्हतं. मी ज्यावेळेस मला पाळक आपले चक्रनारायण साहेब, डॅनियल, राजू वाघमारे, बाळासाहेब पारदे वगैरे सगळेच मंडळी, अशोक शिंदे, सगळी मंडळी मला भेटली तिथं. आणि त्यांनी येऊन भेटल्यानंतर मला असा असा विषय सांगितला की असा म्हणजे कोणालाही जसं तुम्ही खंत व्यक्त केली पाळक साहेब, तसंच महापालिकेत 9-9, 10-10 वर्ष एक ठराव झाल्यावर त्याची पूर्तता होत नाही, ही मोठी मोठी खेदाची बाब आहे. ज्यावेळेस तुम्ही मला सांगितल्यानंतर मी त्याचं 6 महिन्यापासून पाठपुरावा करत आलो आणि त्याचा तुमचा मोलाचा वाटा आहे की तुम्ही कायम माझ्या टचमध्ये राहिले आणि तुम्ही तो पाठपुरावा करत राहिले, त्याच्यामुळे मला काम करताना उभारी आली. आणि तुम्ही जो पाठपुरावा करत गेलो, मी महानगरपालिका म्हणलं की सगळ्यांचं एकदम पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आता याच्यावरूनच आपला अनुभव आहे की 9 साली ठराव झालेला आहे आणि आज 19 सुरू आहे. 10 वर्षानंतर आपण त्याचं अलॉटमेंट लेटर घेतलेलं आहे आज मी, तर त्याच्यामध्ये पण इतकं श्रेय घ्यायचा प्रकार चालू आहे वेगवेगळ्यांचं, वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इतक्या अडचणी आल्यात आपल्याला की काम करताना मला देखील तिथं म्हणजे इतकं कॉन्फिडेन्शियल ठेवावं लागलं आज ही गोष्ट. आणि तुमच्याबरोबर दशनाम गोस्वामी समाज पण होता, त्यांनी पण अशाच पद्धतीने तुमच्या शेजारी तुम्हाला जी 3 एकर जागा दिली आणि दशनाम गोसावी समाजाला 1 एकर जागा, ते दोन्ही पत्र आज मी घेतले. मी कलेक्टर साहेब होते आपल्या त्यांच्याबरोबर, मी त्रिवेदी साहेबांकडे स्वतः एकदा फोनवर बोललो, साहेब असा असा विषय कब्रस्तानचा आणि ठराव 2009 साली झालेला आहे, तर त्याच्यावर तुम्ही सही करा. तर कलेक्टर साहेबांनी त्याच्यावर एक साधारण 3 दिवसापूर्वी सही केली आणि आज मी नगर रचनाकार आपले जे पाटील साहेब आहे त्यांच्याशी बोलून हा एक पत्र ताब्यात घेतलं आपल्या. तर त्या पत्रामध्ये त्यांनी आपल्याला Ahmednagar डिस्ट्रिक्ट प्रिस्ट असोसिएशननी मागणी केली होती आणि विषय Ahmednagar महापालिका हद्दीतील नालेगाव सर्वे नंबर 221 मधील जागा ख्रिश्चन व गोसावी समाजाची दफनभूमीसाठी वापरास देण्याबाबत महापालिका प्रस्ताव 25/10/2010. तर आपल्याला या ठिकाणी 220 मधील 2 हेक्टर सगळी मिळून जागा देण्यात आलेली आहे. 2 हेक्टर 41 आर,
एक हेक्टर 20
हे 1 हेक्टर 20 आर, हा सगळं क्षेत्रफळ 2 हेक्टरच होतं. तर आपल्याला जी ख्रिश्चन समाजासाठी 1 हेक्टर 20 आर आणि गोसावी समाजाला 0.40 आर गोसावी समाजाला देण्यात आली. तर अशा पद्धतीने मला या ठिकाणी खरं तर काम करायला ज्यावेळेस उत्साह कधी वाढतो की तुम्ही पाठपुरावा करता, नाही तर काय होतं तिथं निवेदनं येतात असे कचऱ्याच्या पेटीत पडतात, भरपूर निवेदनं येतात, फोटो पेपरमध्ये येतात आणि विसरून जातात लोक. त्याचा पाठपुरावा महत्वाचा आहे की तिथं पाठपुरावा केल्यानंतर मला देखील जाणवलं की किती त्रास होतो. आणि जसं आता खंत व्यक्त केली यांनी की प्रेत यात्रा करताना जर एखादा बाहेरगावचा मनुष्य निधन झाला किंवा प्रेत यात्रा करायला अडचण आली तर तिथं किती म्हणजे आज प्रत्येक समाजात ही गोष्ट आहे की काही गोष्टी घडतात, तिथं काही कोणाचा इगो दुखवला जातो, कुठलं काहीतरी काही ना काही अडचणी येत राहतात. दशनाम गोसावी समाजाची आणि ज्यावेळेस दोन्ही पाळक आपले चक्रनारायण साहेब आले, हे सगळे जवळजवळ माझ्याकडे 50 लोक त्यावेळेस येऊन बसले आणि ह्या गोष्टीचं गांभीर्य मला तिथं कळल्यानंतर मी कायम त्या गोष्टीचा पाठपुरावा करत राहिलो. आणि वेळोवेळी आमचे नगर सचिव, नगर रचनाकार, तुमचे आयुक्त साहेब आणि आमच्या खास करून आमचे जे टीपी मधले पाटील साहेब आहेत त्यांनी आपल्याला या कामामध्ये इतकं सहकार्य केलं की ती जागा आरक्षित जागा आहे, आरक्षित जागेवर त्यांनी कसा ठराव काढला त्याच्यावर पण इतके क्युरे काढायचा प्रयत्न केला आपल्या काही अधिकाऱ्यांनी की 2009ला ठराव झाला आणि तुम्हाला आता पत्र देता येईल का. मी सगळ्या त्या गोष्टीतून मार्ग काढत काढत आणि ही फक्त देवाची इच्छा होती, ही इच्छा आमची इच्छा नव्हती, फक्त आपण मी निमित्त मात्र होतो आणि करत परमेश्वर होता सगळं. कारण मी पाहिलं तिथं 2009चा ठराव म्हणले आपल्याला मान्य करता येणार नाही, पण ही देवाची इच्छा असल्यामुळे तो ठराव झाला, कलेक्टर साहेबांनी सही केली, आज नगर रचनाकार पाटील साहेब आहेत त्यांनी सही करून पत्र दिलं मला.
बोराटे यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी Reverend Tarachand Chakranarayan, Reverend S. S. Padagale, Advocate Yohan Makasare, Sanjay Misal, Daniel Kalokhe यांच्यासह इतर समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Mohsin Qureshi, ATV news, Ahmednagar.